Hello everyone, good morning all. आत्ता सकाळचे सहा वाजून वीस मिनटं झालेले आहे आणि आम्ही हैदराबादमध्ये पोहोचलेलो आहोत. मिस्टर प्रशांत पवार, प्रशांतजी आपले आम्हाला घ्यायला आलेले आहेत. गुड मॉर्निंग म्हणू शकता तिथूनच.
Good morning all.
As always, जसं की मी नेहमी सांगते, या गाड्यांमध्ये झोप होत नाही, त्याच्यामुळे घरी गेल्यावर आम्ही दोघी बहिणी झोपून घेणार आहोत. अपेक्षा करते की कोणी आम्हाला डिस्टर्ब करणार नाही, काही चहा बी बनवणार नाही. आम्हाला चहा बनवता येतो आणि आम्हाला शांततेने झोपू दिलं जाईल. गाईज, चला आता आम्ही पंधरा मिनिटात घरी पोहोचू. ही बघा आमची सोसायटी जवळ आलेली आहे. ॲक्च्युली प्रशांतजी ना, जेव्हा पण माझ्या बहिणी किंवा आईवडील येतात ना, तर त्यांना खूप छान वाटतं स्वतःच्या हाताने चहा करून त्यांना पाजायला. परंतु अक्काचं आणि माझं पहिलंच बोलणं झालं होतं की आपण घरी जाऊन झोपू. मी तिला विचारलं होतं तू झोपणार का, तर ती हो बोलली. नाहीतर मग काय, त्यांनी आल्या आल्या चहा करून पाजलं असतं, मग चहा पिल्यावर झोप उडून जाते ना, म्हणून मग तो डॉयला डायलॉग व्हिडिओच्या निमित्ताने त्यांना मारला. कारण आईवडील असताना त्यांना देखील प्रशांतजी असेच लवकर चहा करून द्यायचे. ॲक्च्युली खूप चांगली गोष्ट आहे, ॲप्रिशिएट करायला पाहिजे त्यांना. पण आम्हाला झोपायचं होतं म्हणून मग मी त्यांना सांगितलं की चहा वगैरे बनवू नका, आम्हाला झोपायचं आहे, आम्ही ज्यावेळेस उठू तेव्हा आम्ही चहा बनवून पिऊ. Hello everyone, good morning all. तर आता बरेचसे बारा वाजले, कारण की पाच सहा दिवस मी नव्हते, पाच दिवस. तर घरामध्ये बऱ्यापैकी डस्टिंग डस्ट झालेली होती. तर मग नाही, श- आम्ही तर आल्यानंतर झोपलो. मग एक साधारण दहा सव्वा दहाला मी उठली आणि मग त्याच्यानंतर थोडीशी आवराआवर व- वगैरे केली. मी जी बॅग नेलेली होती ती अनपॅक केली आणि काही एक दोन वेळेस मशीन लावले, बेडशीट वगैरे चेंज केले, ते वाळत टाकले आणि अजून काही घेतलं नाही आहे. आत्ताच मी पाणी पिली, फोन आला आहे, आता फोन रिसीव्ह करते एकदा. आणि ज्यावेळेस मी इथे नसते त्यावेळेस प्रशांतजी स्वतःच्या हाताने भाजी बनवून खातात. जसं की मी याआधी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांना सर्व बनवता येतात, परंतु ते बनवत असताना किचनची बरीच अवस्था खराब होऊन जाते, पण ते बिचारे करून घेतात, हेच मी ॲप्रिशिएट करायला पाहिजे. तर सिन्नरवरून बरेच भाज्या वगैरे मी घेऊन आलेली आहे, ज्या की इकडे नाही मिळत, जसं की गावठी काट्याळे वांगे, लाल कोराची मेथीची भाजी, त्यानंतर गावठी गवारच्या शेंगा, ते सगळं आणलेलं मी इथे काढून ठेवले. त्याचबरोबर बहीण फ्लावर कोबी देखील घेऊन आली आणि भाऊजाई वांगे वगैरे घेऊन आली होती. तर ट्रॉलीज बऱ्याच खराब झालेल्या आहे, तर मग मी इथे ट्रॉलीज क्लीन करते. जी माझ्याकडे हाऊस हेल्पर आहे माधुरी, जी की फक्त फरशी पुसण्यासाठीच येते, तर मी नसताना ती बिचारी भांडी देखील घासून घेते एकट्या प्रशांतजींची आणि त्याचे एक्स्ट्रा पैसे मी तिला देऊन टाकते. पण ट्रॉल्या वगैरे बऱ्याच ती घाण करून टाकते. तर मी इथे ट्रॉल्या क्लीन करते. अशी तर माझी रोजची सवय, संध्याकाळी काम झाल्यानंतर मी सगळ्या ट्रॉल्यांना स्पंजने पुसून घेत असते आणि महिन्यातनं एकदा कॉलिन स्प्रे मारून देखील पुसून घेत असते. तर किचन स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे आणि मला स्वच्छता खूप प्रिय आहे, मी दुर्लक्ष बिलकुल नाही करू शकत. तर आंघोळ झाल्यानंतर म्हटलं चला आता किचनची राहिली होती, तर इथे मी सगळ्या ट्रॉल्या ज्या या आहे, मॉड्युलर किचन आहे जसं की तुम्ही बघू शकता, ते सगळं क्लीन करून घेते. आणि बरेच कामं होते आज मला क्लिनिंगचे, जे की मी उरकवले आहे. आता थोडीफार किचनची क्लिनिंग केल्यानंतर मग मी पुढे स्वयंपाक देखील करणार आहे. आणि आता दिवसाची सुरुवात आम्ही लाडू खाऊन करत आहोत. हा मी माझ्यासाठी घेतला, हा ताईसाठी घेतला. गुड मॉर्निंग ताई.
Good morning.
आम्ही अक्का तो अक्काबाई आंघोळ करून छान अशा तयार नाही झाल्या आहे, फक्त आंघोळच झाली आहे तिची. तर चला आता आम्ही लाडू खाऊन घेतो. सिन्नरवरून आणलेल्या गावठी गवारची सुकी भाजी मी केली. ॲक्च्युली भाजी मी प्रशांतजींसाठी केली कारण की त्यांना खूप आवडतं गावठी गवारच्या शेंगा, परंतु त्यांच्या साईटवर आज थर्टी फर्स्टचं फंक्शन आहे आणि त्यांना तिकडेच लंच आहे. प्लस ही मस्तपैकी मेथीची भाजी पण केली जी सिन्नरवरूनच आणलेली आहे. आता गरम गरम पोळ्या करते आणि मग आम्ही दोघी बहिणी जेवण करू. इथे आता आमचे जेवणाचे ताटं रेडी करण्यात आले. हे आवळे पाक जे आहे ते माहेरवरून आणलेलं आहे, लास्ट टाईमच आणलं आहे ॲक्च्युली, पण ते मला खायची आठवणच राहत नाही. आणि लोणचं सासरवरून आणलं आहे, सासूबाईंनी दिलं आहे. लोणच्याचं तेल बघा कसं वाहत आलं आणि पोळ्या पिवळ्या दिसत आहे, कारण की आपल्या प्रशांतजींनी मसाल्याच्या डब्याचं सगळं याच्यातलं त्याच्यात त्याच्यातलं याच्यात, तर मिठामध्ये पण हळद सांडली म्हणून पोळ्या थोड्या पिवळसर दिसत आहे. हाय प्रशांतजी, से हाय.
हाय, मी पाच महिन्यानंतर आज पहिल्यांदा चहा पिलो. चहा
गुळाचा
चहा गुळाचा असू दे नाही साखरेचा, पण चहा सुद्धा पिलेला नव्हतो ना मी.
नाही, पण बघा प्रशांतजी बारीक असता तेव्हा, ए उभे असता तेव्हा खूप बारीक वाटता.
आता जाड वाटतो.
नाही आता जाड वाटतंय असं नाही, बावीस किलो आजही कमीच आहे, परंतु ऑलरेडी इतकं होतं की आजही पोटाची साईज आमच्या बऱ्यापैकी दिसते.
पोट कमी होण्यासाठी हा एक जो जो डाएट आहे तो आत्ता चालू आहे माझा आता.
हां, अच्छा, पोट कमी होण्याचा स्पेशल डाएट आहे का?
हम्म. नाही नाही, म्हणजे कार्ब खायचे पण एकदम लिमिटमध्ये, एक रागी रोटी बस.
चालू आहे का ती?
चालू करायची उद्यापासून ना, एक जानेवारीपासून.
बर.
आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आता बराच उशिरा येणार आहे, तरी पण आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे आणि मी हे आज शू आज शूट करते. तर रात्री बारानंतर, आता आठ वाजले आणि बारानंतर नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष हे तुम्हा सगळ्यांना खूप सुखासमाधानाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आमच्या कुटुंबामध्ये जी दुर्घटना घडलेली आहे त्यामुळे आम्ही ह्यावेळेस थर्टी फर्स्ट डिसेंबर सेलिब्रेट करत नाही आहोत. म्हणजे ज्या कोणी मैत्रिणी माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत आल्या त्यांना माहीत असेल की थर्टी फर्स्ट डिसेंबरला प्रशांतजी आणि मी बाहेर जायचो, छान सेलिब्रेट करायचो. परंतु मग आता घरातची घरात बसण्यापेक्षा छोट्या मुलांचे सोसायटी, छोट्यांचे काही मोठ्यांचे सोसायटीमध्ये प्रोग्राम आहे. तर मग बबली अक्का पण आहे जोडीला, तर म्हटलं आपण तिथं जाऊन बसू, जो काही प्रो प्रोग्राम चालला आहे तो बघू. तर हे कपडे मी त्या दिवशी एअरपोर्टला जाताना घातले होते शिर्डीला, मग ते आता वॉश करायचे. म्हटलं चला आता अजून थोडा वेळ घालून घेऊ आणि मग वॉश करून ठेवून देऊ. तर म्हणून मग मी घरातल्या कपड्यांवर तर नाही जाऊ शकत, तर मग मी चेंज केला आणि आहे अशीच आता आम्ही खाली जात आहोत. थंडी आहे, फुल कपडे घालायचे होते, मग आम्ही घातले सर्वांनी फुल कपडे आणि आता आम्ही निघत आहोत. ताईंनी स्वेटर घातलेलं आहे, पवार सरांनी ब्लॅक स्वेटर घातलेलं आहे. Hello hello mister shiner.
नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना. येणाऱ्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज एकतीस डिसेंबर आहे. गेलं पर चोवीस दोन हजार चोवीस सुद्धा संपलं. अतिशय चांगलं वर्ष होतं सर्वांचं आणि याच्या पुढचं वर्ष अतिशय चांगलं येणार आहे.
पण आमच्यासाठी नव्हतं ना चांगलं प्रशांतजी, कुटुंबासाठी, आपल्या सगळ्यांसाठीच एक खूप मोठा झटका देऊन देऊन गेलं बुवा असं. पण त्याचबरोबर चांगल्याही आठवणी आहेत, जशा की प्रत्येक गोष्टीत प्लस मायनस असतं तसंच. पण आता आपण अशीच अपेक्षा करूया की येणारं वर्ष हे सगळ्यांना सुखासमाधानाचं जावं. चला आम्ही निघालेलो आहोत थर्टी फर्स्टचे प्रोग्राम अटेंड करण्यासाठी. आता सोसायटीच्या सोसायटीमध्ये प्रोग्राम आहे आणि ऑलरेडी स्टार्ट झालेले आहे, तरीसुद्धा आवाज कानावर येत नाही. एम्फी थिएटर तिथे तिकडे आहे, तिथे प्रोग्राम आहेत. हे बघा आपले मिस्टर कसे सूट बूट में क्या म्हणताय, निकला का नाही अपना. आणि बरेच स्टॉल वगैरे लागलेले दिसत आहेत, इव्हन कपड्यांचे, म्हणजे लांबून तरी मला दिसले. आणि अजून लावण्याची तयारी पण चालू आहे, तर तुम्हालाही दाखवते थोडीफार झलक काय काय स्टॉल आहेत ते. हे सगळे फूडसाठी स्टॉल लावण्यात येणार आहे. वेळेस एकतीस डिसेंबरपर्यंत बारापर्यंत जागत नाही ना वगैरे बघायचं. घेण्याची इच्छा आहे तुला काही नवीन? इवन स्टेशनरी, किचन, बऱ्याच गोष्टी दिसत आहेत, टेडी बेअर वगैरे.
काय घ्यायचंय का? दोनशे रुपये. काय नको. एक वर्ष गॅरंटी आहे आणि त्याच्याबरोबर सेल पण आहे. एक वर्ष गॅरंटी बरोबर. आता खराब झालं तर आपण कुठे जाणार आहे?
मग.
पण मग घ्यायचंय का दोनशे रुपये? मी भारतीताई आर्यनसाठी वस्तू बघते, तिच्या नातासाठी, तिच्या म्हणजे माझ्या पण ऑब्विसली. काय करणार. खूप क्यूट क्यूट असे किचन आहेत ते मस्त.
याची काय किंमत आहे किचनची?
बघ ना किती सुंदर आहे हे. हे पेंटिंग आहे, पेंटिंग बरं का. आणि ह्या सर्व पेंटिंग आहे, खूपच छान आहे. हो हो.
ओरिजिनल्स అంట.
ओके, प्राइस ट्वेल्व फिफ्टी. आणि हे बघा, हे प्युअर सिल्कची साडीचीच अशी एवढी छोटी घडी होऊ शकते. तर बाराशे पन्नास हिची प्राइस आहे. डिफरंट डिफरंट प्राइस ना ऑल? अच्छा, तर ह्या सगळ्या ज्या इथे ठेवलेल्या आहे ना, which silk? Pure silk only. अच्छा, तर ह्या साडेबाराशेच्या साड्या आहेत, ज्यांच्या एवढ्या छोट्या छोट्या घड्या घातलेल्या आहे. बघ, ही बघ किती छान आहे. हम्म वॉशेबल है? Hand wash. Colour मस्त आहे बघ.
पिवळा छान वाटते का लाइनिंगची?
हम्म हा. हम्म अच्छा है. कोणती छान आहे म्हणते तू? त्याच्या हातात आहे ती ना? हम्म. कितना? Fifteen hundred. Okay. हे बघ, हे बघ ना कपडा पंधराशे रुपयाला. छान आहे ना? हम्म. चल.
प्रशांतजी जाऊन कार्यक्रम अटेंड करायला बसून गेले आणि आम्ही बघतोय काय काय आहे, एकदा बघून घेऊ आणि नंतर खरेदी. तसं आम्हाला काही खरेदीच नाही करायचं आहे. छोटे छोटे आमचे चिल्ले पिल्ले आहेत आईचे घरी नातवंड, त्यांच्यासाठी आम्ही घेतलं काही थोडंफार. तुम्ही बोर व्हाल ना हे सगळं करता नाही तर तुम्ही, म्हणून मग. पण आम्हाला तर मजा वाटतीये, एक जागी बसून काय करणार. गालीचे बघायचे, गालीचे बघायचे. फाय थाउजंड फाय हंड्रेड, साडेपाच हजाराचा हा गॅ गालीचा आहे. बरेच आहे. चला, क्राऊड किती बघून घ्या. अच्छा, मला वाटलं व्हिडिओ मध्ये सांगताय का हाय करायला. चल चल तिकडे जाऊन बसू, कार्यक्रम आहे तिकडे. त्या आधी हे कुठे आपण काहीतरी खाऊन घेऊ ना. चल ये इकडं. बापरे, एवढे लोक राहता इथं माहित सुद्धा नाही.
Rest, sit down, please settle down. కూర్చోండి please. I request everybody to settle down. If you're not sitting, we are not, people are not able to see. కూర్చోండి, sit down guys, please.
Mountains, cross the greatest oceans and walk across the water. You feel defeated, falling on your knees and looking up for some hope tonight. कस के मारा ब्रेक हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख, यही उम्र है की भी सुन ले कभी। कुछ बात हो जाए, कुछ तेरी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले।
आता मी झूम केलं फक्त त्या मुली दिसणार.
इत्र तू घोल दे, घोल दे। मैं ही क्यों इश्क जाहिर करूं, तू भी कभी बोल दे। कैसी लगदी कमाल तेरी अखियां गुलाब के ना जावे साडा प्यार, तैनू छੱਡ के हो जावे तेरा ही दीदार ते कोई ना सवाल।
या सॉन्गमध्ये परफॉर्म करणाऱ्या या सर्व लेडीज आहेत. डिफरंट डिफरंट एज ग्रुपच्या लेडीज आहेत. सोसायटीमध्ये डान्स क्लास होतात. अशा ज्या मोठ्या मोठ्या सोसायटीज असतात तिथे सगळ्या प्रकारचे classes, dance class, music class, skating class, त्याचबरोबर बॅडमिंटन, क्रिकेट, सगळ्या प्रकारचे कोच अवेलेबल असतात आणि मुलांना प्रशिक्षण देणं इझी होऊन जातं. त्यासाठी बाहेर पडण्याची गरज पडत नाही. इवन तुम्हाला जर आठवत असेल, मागे एकदा सप्टेंबरच्या आधी मी देखील डान्स क्लास जॉईन करणार होते आणि मी फर्स्ट सप्टेंबरपासून जॉईन करणार होते, पण फोर्थ सप्टेंबरला माझ्या कुटुंबात दुर्घटना घडली आणि त्यामुळे मी डान्स क्लास जॉईन केला नाही. तर बघा ह्या बायका, याच्यामध्ये बऱ्याचशा जॉब करणाऱ्या देखील आहे, टीचर आहे, वर्क फ्रॉम होम करणाऱ्या आहे. तर ते सगळं करूनही त्या आपली जी आवड जी आहे ती जोपासतात. तर जेव्हाही कधी लाईफमध्ये आपल्याला कुठलाही डान्सच नाही म्हणत मी, कुठलाही काही चान्स मिळतो ना, अपॉर्च्युनिटी मिळते ना, तर त्याचा आपण बेनिफिट घ्यायलाच हवा. आपण आपल्या जीवन जगण्यासाठी, मग आपण वर्किंग असो, हाऊसवाईफ असो, जे काही सगळे कामं करत असतो ते सगळं करता करता आपण आपली आवड देखील जोपासली पाहिजे. आणि जेव्हा कधी आपल्याला वेगळं काही करण्याची संधी मिळाली तर ती देखील आपण तिचा लाभ घेतला पाहिजे. तर बघा ह्या सगळ्या बायकांनी सुद्धा खूप सगळ्या डिफरंट डिफरंट सॉन्गवर इथे डान्स केलेला आहे. आम्ही हे सगळं खूप एन्जॉय केलं बसून. बरेच प्रोग्राम बघितले आणि मी आता खाण्यासाठी काहीतरी घ्यायला चालली आहे. I hope माझा आवाज तुम्हाला येत असेल. आणि मी आता इथून व्हेज बिर्याणी घेणार आहे. अडीचशे रुपयाची आहे व्हेज बिर्याणी आणि नॉन व्हेज बिर्याणी. हे बघा अशा पद्धतीने हे प्लेट भरता. Use me one veg biryani, one veg biryani, yes. आणि याच्यामध्ये आता ते रायता आणि काहीतरी ग्रेव्ही देतील आणि अशी राहील ही व्हेज बिर्याणी. आवडली टेस्ट? टेस्ट
आज हमारा कल हमारा आज, बुलंद भारत की बुलंद तस्वीर, हमारा बजाज। चुरा के दिल मेरा गोरी जाने जा ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन मैं यहाँ से वहाँ। इनकार तेरा आजा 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 आजा। किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, हो किसी डिस्को में जाए।
ही ताई बा- आमची अक्का बोलता बोलता इमोशनल झाली. जसं की मी तुम्हाला सांगते की आम्ही नाही विसरू शकत आमच्या भावाला, क्षणोक्षणाला त्याची आठवण येते आम्हाला. तर अ, दहा सव्वा दहाच वाजले आणि आम्ही चाललो आहोत आता घरी. आम्ही काय बारा वाजेपर्यंत थांबणार नाही. आम्ही थोडा वेळासाठी आलो होतो, अ, तरी आठला आलो आणि दोन तास थांबलो. नको रडू अगं, काय करते? हा ना, खूप वाईट आहे, खूप वाईट आहे. त्याला विसरणं आमच्या कोणासाठी शक्य नाही. जाऊ दे, नको रडू.